पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
ह्या शुक्रवारी सादर होतेय बेथ मूर यांची जॉयस बरोबर चर्चा मंडळीच्या ऐक्यावर.
देवासोबत स्वर्गात अनंत काळ मिळावे म्हणून प्रभू येशू मरण पावला आणि पुन्हा उठला. जर आपलं तारण झालं आणि प्रभू येशू ख्रिस्त पित्याच्या उजवीकडे बसला आहे असा आपला विश्वास असला तर आपण त्याला पाहून एकमेकांना म्हणू, ही माझी बहीण आहे, हा माझा भाऊ आहे.
आज आपण पाहूया नीतिसूत्रातली तीन वचनं. नीतिसूत्र अध्याय 15 वचन 18. तापट मनुष्य तंटा उपस्थित करतो, पण जो मनुष्य मंदक्रोध आहे तो झगडा शमवतो. नीतिसूत्र अध्याय 16 वचन 32. ज्याला लवकर क्रोध येत नाही तो पराक्रम करणाऱ्यांपेक्षा श्रेष्ठ होय. आत्मसंयमन करणारा नगर जिंकणाऱ्यांपेक्षा श्रेष्ठ होय. स्वतःच्या आत्म्यावर ताबा ठेवणं म्हणजे काय? माझ्या संदेशाचा मुख्य मुद्दा आहे स्वतःच्या आत्म्यावर ताबा ठेवणं. आपल्या भावनांच्या ओघात वाहत जाणं हा नव्हे. चला थोडं प्रामाणिक बनूया. तुमच्या आत्म्यावर तुमचा किती ताबा आहे ते सांगा मला. तुमच्या भावनांवर, शब्दांवर, आपल्या विचारांवर किती ताबा आहे तुमचा, त्यांचा तुमच्यावर किती ताबा आहे, या टप्प्यावर आपण आहोत. तुमच्या आत्मिक वाढीचा हा पुढचा टप्पा आहे हे नक्की आहे. विनाकारण तुम्ही इथे नाही आलेले आहात. मी कशी दिसते ते पाहायला तुम्ही नाही आलात इथे हो. मग तसं असेलही, देवाने तुम्हाला कसंही का आणलेलं असेल ना, मला आनंद आहे. <laughs> आपल्याला तयार राहायचंय पुढच्या युद्धासाठी. बायबल म्हणतं की जेव्हा प्रभू परत येईल त्या दिवशीही लोक आपापल्या कामांमध्ये गुंतलेले असतील, जसे आज पूर्णपणे गुंतलेले आहेत. आणि अचानक रात्री जसा चोर येतो तसा ख्रिस्त येईल आणि त्या दिवशी रडणं आणि दातोट खाणं चालेल. वस्तूंमध्ये जीव गुंतवू नका तुम्ही. प्रभू येशू येईल तेव्हा मी परिपूर्ण नसेन, पण एक गोष्ट सांगू, मी आत्ता जिथे आहे त्यापेक्षा अधिक पुढे जायचंय मला. आपण परिपूर्ण आहोत की नाही याकडे देवाचं लक्ष नाहीये. तो आपल्याला पूर्वीपासून अंतर्बाह्य ओळखतो. पण मी तुम्हाला एक सांगते आज की देवाची इच्छा आहे आपण पुढे जावं आणि प्रभू येशूच्या ओळखीच्या ज्ञानात वाढावं आणि फक्त त्याचीच इच्छा पूर्ण करावी. येशूने आपल्याला नवीन जीवन दिलंय आणि तो म्हणतो जुना मनुष्य काढून टाका आणि नवा परिधान करा.
तुम्ही हे करू शकता, फक्त करण्याचीच गरज आहे. पाऊल तर पुढे टाका, फक्त योग्य ती किंमत भरण्याची तयारी ठेवा. नीतिसूत्र अध्याय 22 वचन 24-25 म्हणतात, रागीट मनुष्याशी मैत्री करू नको, नाहीतर त्याची वर्तणूक शिकशील. ही एक फारच गंभीर बाब आहे. आज जगामध्ये मोठ्या प्रमाणात रागीट लोक आहेत. काही लोक इतक्या काळापासून रागात आहेत की आता त्यांना त्याची जाणीवही होत नाही. ते फक्त बनलेत कटू, लहरी, नकारात्मक, टीकात्मक. अनेक रागीट लोक तणावग्रस्त आहेत आणि तणावाचं मूळ कारण आहे राग. सगळ्याच नव्हे, पण काही लोकांच्या जीवनात न सुटलेल्या समस्या असतात. माझ्या वडिलांनी माझं शोषण केल्याबद्दल मी किती काळ संतप्त होते ते ठाऊक आहे तुम्हाला? आणि माझ्यातल्या संतापाविषयी मी पूर्णपणे अनभिज्ञ होते. आणि हे असंच घडतं जेव्हा तुमचा हक्क हिरावून घेतला जातो तेव्हा अन्यायाची भावना निर्माण होते. जर तुम्हाला वडील नसतील किंवा समजा आई नसेल किंवा मग तुमच्या पालकांपैकी कोणी एक व्यसनी असेल किंवा कुणीतरी तुमची घोर फसवणूक केली असेल, तर हे योग्य झालं नाही अशी भावना तुमच्या आत राहून जाते. आणि बराच काळ बघा, बराच काळ तुम्ही त्यात राहता. मी जगिक पद्धतीने वागत होते, मी रागात होते आणि मी कठोर झाले होते. मला उत्तेजन देणारं कोणी नव्हतं, काय करावं ते सांगणारं नव्हतं. अशा स्थितीत मी ख्रिस्ती होऊ पाहत होते आणि माझी देवावर प्रीती होती, पण मी गांभीर्याने देवाला म्हणू शकत नव्हते मला तुझ्या मार्गाने जायचं. बघा, जर कुठल्याही प्रकारे देवाच्या मंडळीसाठी उपयोगी व्हायचं असेल तर विश्वासणाऱ्यांची उन्नती करूनच होता येतं. आपले डायपर्स, चोखण्या, दुधाच्या बाटल्या झुगारून देण्याची वेळ आली आता. बघा, लहान बाळं त्यांना हवं तसं वागतात, पण 40 वर्षाच्या माणसाला ते नाही शोभत, नाही का? हो, बरं झालं हे सुरू करण्याआधी आपण देवाबरोबर वेळ घालवू शकलो. इब्री लोगास पत्र 12वा अध्याय, बायबल म्हणतं तुमच्यामध्ये कोणतंही कडूपणाचं मूळ अंकुरित होऊ नये म्हणून विशेष लक्ष द्या, तेव्हा एकमेकांना मदत करा.
आपण रागात का आहोत याची कहाणी जर कोणी सांगत असेल तर त्याला ती गोष्ट प्रभूच्या हाती सोपवायला तुम्ही उत्तेजन द्या. त्यांना पटवून द्या की हा वेळेचा अपव्यय आहे, वाया घालवताय तुम्ही वेळ. लोकांना उत्तेजन द्या, त्यांना म्हणा हे योग्य नाहीये, तुमची स्थिती मी समजू शकते, पण आपण प्रार्थना करून ही गोष्ट प्रभूच्या हाती सोपवूया का? ही गोष्ट प्रभूच्या हाती सोपवायला तुम्ही तयार आहात का? आणि बघा, जेव्हा मी लहान होते तेव्हा जे झालं ते देवालाही आवडलं नव्हतं. ते न आवडणारी मी एकटीच नव्हते, ते देवालाही बिलकुल आवडलं नव्हतं. तोही रागावला होता. पण देव हा एक रागिष्ट देव नाही. त्याला राग जरूर येतो, अन्यायामुळे त्याला राग येतो, पण योग्य मार्गाने लढणं तो जाणतो. ओ, ख्रिस्ती व्यक्तीसारखं कसं लढायचं ते शिकू. मार्क अध्याय 3 कडे वळूया आपण. येशू पुन्हा एका सभास्थानात गेला. त्याने प्रार्थना केली त्यांच्या संयमासाठी, त्यांच्या शिस्तीसाठी, आणि कशीही परिस्थिती असे ना, त्यांनी असं वागावं की जणू काही घडलंच नाही. परुषांनी त्याला राग आणला होता आणि त्यांनी जाणून बुजून तो आणला होता. तो सात्विक संताप होता, तो चुकीचा राग नव्हता. बऱ्याचदा राग चुकीचा असतो, पण सात्विक संताप सुद्धा असतो. आणि तो त्याला बरे करतो की काय हे पाहण्यासाठी परुषी टपून टपून बसले होते, कारण त्यांना त्याच्यावर दोष ठेवायचा होता. तेव्हा त्याने त्या हात वाळलेल्या माणसाला म्हटले, उठ. तेव्हा त्याने त्या हात वाळलेल्या माणसाला म्हटले, उठ. मला हे आवडतं, कारण काल मी तुम्हाला जे सांगत होते तसंच हे घडलं. प्रभूला ठाऊक होतं की ते वेडेपिसे होतील. मला वाटतं की प्रभू येशूने हे हेतुपुरस्सर केलं होतं. तेव्हा प्रभू येशू हात वाळलेल्या मनुष्याला म्हणाला, उठ, इथे ये आणि मध्ये उभा राहा. त्याने ते एकांतात केलं नाही, तर तो म्हणाला, इथे ये आणि सर्व लोकांच्या मध्ये उभा राहा. हो, किती छान आहे. चला तर इथे येऊन उभा राहा. आपण जे काही इथे करणार आहोत ते यांना पाहू दे. <laughs> जर येशूला तेथे खळबळ माजवायची नसती तर त्याने त्या माणसाला एकीकडे नेलं असतं आणि परुषांना चेतवलं नसतं. पण तो त्याला आपल्या मुठीत ठेवू शकत नव्हता. वचन 4, आणि तो त्यांना म्हणाला, शब्बाथ दिवशी बरे करणे किंवा वाईट करणे, जीव वाचवणे किंवा जीव घेणे यातून काय योग्य आहे? पण ते उगेच राहिले आणि येशूने खिन्न होऊन त्या सर्वांकडे रागाने पाहिले. येशूला त्यांचा राग आला.
त्यांच्या मनाच्या कठीणपणामुळे खिन्न होऊन, मला ही गोष्ट खरंच आवडते, मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा आवडेल. तर मग येशूने काय केलं? तो त्या माणसाला म्हणाला, हात लांब कर. त्याने हात लांब केला आणि त्याचा तो हात पूर्णपणे बरा झाला. आता आज जर आपण हे समजू शकलो ना, तर आपल्याला देवासारखं लढता येईल. आपण ख्रिस्ती असल्यासारखं लढायला शिकू. त्यांनी येशूला चिडवलं, पण देवाने त्याला सोपवलेल्या कार्याकडे पाठ फिरवून परुषांशी वाद घालून त्यांना त्यांची चूक दाखवण्याऐवजी येशूने त्या रोग्याला बरं करून त्यांच्या रागाला प्रत्युत्तर दिलं. जसं तुम्ही वागाल तसंच तुमच्या वाट्याला येईल. ख्रिस्ती असल्यासारखं आणि देवासारखं लढण्याचा <laughs> ख्रिस्ती असल्यासारखं आणि देवासारखं लढण्याचा एकच मार्ग आहे, एकुलता एक मार्ग, आणि तो म्हणजे बऱ्याने वाईटाला जिंकणे. काळाच्या सुरुवातीपासून आपला संघर्ष सुरू आहे. पृथ्वी चांगलं आणि वाईट यामध्ये संघर्ष करत आहे. ती पूर्वीपासून धुमसत आहे आणि एदेन बागेत सुरू झालेला संघर्ष कधीच थांबला नाही, उलट तो वाढतच वाढतच चाललेला आहे. विशेषतः पाश्चिमात्य देशांमध्ये आता या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळं जग इतक्या काळापासून वाईट स्थितीत आहे की कल्पनाच करवत नाही. आपल्याला नैतिकता हवी आहे. आपण जे देवाचे प्रतिनिधी आहोत आणि ज्यांना देव या जगाचा प्रकाश म्हणतो, त्या आपण पूर्ण शक्तीनिशी ख्रिस्ताला प्रकट करायला हवं आणि आपल्या जीवनातून, वर्तनातून ते व्हायला हवं. आपण देवासारखं पापाविरुद्ध लढायला हवं, म्हणजे वाईटाची फेड वाईटाने न करता, रागाने रागाची फेड न करता. तर जेव्हा कोणी तुमचं वाईट करेल तेव्हा तुम्ही त्याला मदत करायला हवी. <laughs> आता बघा, हे खरंच एक आध्यात्मिक सत्य आहे आणि पुष्कळ लोकांना हे समजत नाही, कधीच कधीच समजत नाही. पण मला खात्री आहे तुम्हाला आणि टीव्हीवरून हा कार्यक्रम पाहणाऱ्या लोकांना हे नक्कीच समजेल. जर तुम्ही कसं लढायचं ते शिकलात तर प्रत्येक युद्ध तुम्ही जिंकू शकाल. मला ठाऊक आहे की तुम्ही म्हणजे या गोष्टी शिकवताना मी काही जणांचे चेहरे वाचू शकते आणि असं वाटतं जसं या संदेशाने तुमची निराशा केली, कारण तुम्ही मनात म्हणताय, मला तुम्ही हे सांगूच नका की मी घरी जाऊन त्या चक्रम माणसाशी चांगलं वागू.
<laughs> मला असं नाही म्हणायचं की लोकांना तुमचं शोषण करू द्या. मला वाटतं काही वेळेस परिस्थितीनुसार आपण आपल्या रागावर ताबा ठेवण्याची खरंच गरज असते, नक्कीच असते. जेव्हा लोक तुमच्याशी नीट वागत नाहीत तेव्हा ही मनोवृत्ती तुम्ही राखा आणि त्यांच्यासाठी तुम्हाला तसं वागायची गरज आहे. त्यासाठी तुम्ही देवाकडे योग्य ज्ञान मागा आणि मग त्यांना जाऊन तसं सांगा, रागाने किंवा क्रोधाने नव्हे, शांतपणे. शांतपणे तुम्ही त्यांना सांगा, तू नीट वागत नाहीयेस, तू माझा अपमान करतोयस, हे योग्य नाहीये आणि मला असं जीवन जगायला आवडणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपण कमी बोलतो ना तेव्हा त्याचा मोठा परिणाम होत असतो. जास्त बोललं की कुणाच्या लक्षातच राहत नाही. बघा, हे खूप छान आहे. माझ्या वैवाहिक जीवनाच्या आरंभीच्या वर्षांमध्ये मी फार चांगलं वागत नव्हते. मी फक्त चिडायचे आणि जे लोक आतून चिडलेले असतात ते कधीच चांगलं वागू शकत नाहीत. आणि डेव्ह खूप धीर धरणारी व्यक्ती होता, एक सहनशील आणि भक्तिमान असा माणूस होता. कुठलीही गोष्ट वाद घालून मिटवावी असं त्याला कधीच कधीच वाटायचं नाही. पण एक गोष्ट मी विसरणार नाही, आमच्या घराच्या शयनगृहात आम्ही होतो आणि त्या दाराला आरसे होते, दोन दारांच्या कपाटासारखे, आणि आरशातून सगळं सगळं दिसायचं. आणि मी त्याच्या अगदी मागे उभी होते आणि तो मागे वळला, त्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, एक सांगू का, मी कसा हे जाणून घेण्यासाठी मी तुझ्यावर अवलंबून राहिलं तर कल्याण आहे मग माझं नक्कीच. तो म्हणाला की हे असंच चालू राहिलं ना तर मी तुला सांगू इच्छितो की मला ठाऊक नाही माझं काय होईल ते. आणखी काही बोलला नाही तो. तो रागावला नाही, तो ओरडला नाही, त्याने किंकाळ्या फोडल्या नाही. पण ती अशी वेळ होती <laughs> जेव्हा देव माझ्याशी व्यवहार करत होता. मी काय म्हटलं ते तुम्ही ऐकलत का? जर कोणी तुम्हाला आरडाओरडा करून सांगितलं तर मग ते खूप कठीण होतं तुमच्यासाठी. तू माझ्याशी असं का वागतोयस, हे बरोबर नाहीये, blah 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 blah. आणि मग मुलंही येतात आणि ती गांगरून जातात अगदी नक्कीच. मग नवरा बायको असं एकमेकांवर डाफरत राहतात, डाफरत राहतात आणि मग मुलं येतात, ती गांगरून जातात आणि ती मोठ्याने ओरडायला लागतात. <laughs> आणि मग जवळजवळ अर्धा तास उलटल्यानंतर कशावरून हे घडलं हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही फक्त धुमसत असता.
तुम्हाला मानसोपचार तज्ञाकडे मोठी किंमत मोजावी लागते. तुम्हाला इथे मोफत उपचार मिळतो, फक्त प्रीतीचं दान देत राहा. मी तुमचा बराच त्रास वाचवतीये. माझं बोलणं तुम्हाला कळतंय का सांगा? मला ठाऊक आहे मी काय बोलतीये ते. देवाने हे रहस्य मला त्याच्या वचनातून प्रकट केलं आणि मी ते तुम्हाला 10 वचनांमधून दाखवू शकते नक्की. ज्यात अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल आणि छळल्याबद्दलचा योग्य असा प्रतिसाद आहे. बऱ्याने वाईटावर मात करणं हे दैवी रहस्य सैतानाला कधीच समजत नाही आणि दुष्ट लोकांनाही समजत नाही. फक्त प्रभू येशूमधील विश्वासणाऱ्यालाच ते समजतं. प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीसाठी आपल्या लढाया जिंकण्याचा हाच मार्ग आहे. आपल्या देहासाठी हे फारच त्रासदायक आहे, कारण बघा, आपण खूप रागात असतो आणि मी चिडलोय. मी तुम्हाला रागावलेली दिसते का? पण तुम्ही माझ्याशी कसंही वागू शकत नाही, नाही. आणि देव म्हणतोय खरंच? म्हणजे खरं खरंच? पण याने फायदा झालाय? आज इथे कोणी देवाची योजना अंमलात आणणार आहे का सांगा? हे तुमच्या देहासाठी त्रासदायक होईल, कारण फळ लगेच मिळणार नाही कदाचित. मी शिकलेले एक रहस्य तुम्हाला सांगते. पुष्कळदा योग्य फळ मिळण्यासाठी बराच काळ योग्य तेच करत राहावं लागतं. तेव्हा जर तुम्ही एकदाच प्रयत्न करून थकलात तर बघा, मी काही तुम्हाला जादूची कांडी देणार नाहीये. म्हणजे तुमच्याशी कोणी वाईट वागलं आणि तुम्ही एखाद्या वृद्ध व्यक्तीला मदत केली की लगेच तुमचे प्रश्न सुटतील, मी तुम्हाला असं काही सांगत नाहीये. मी बोलते ती जीवनशैली बदलण्याविषयी. तुम्ही सैतानाला म्हणा, सैताना माझ्या जीवनाशी खेळणं बस कर आता, तुला आता एकही संधी मिळणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही जोवर सैतानाला तुमच्या जीवनात वाव द्याल तोपर्यंत तो तुम्हाला चिडीस आणत राहील. ट्रॅफिकमध्ये कुणी पुढे गेलं तरी आपण चिडतो, आपली पार्किंगची जागा कुणी घेतली तरी चिडतो. या सगळ्या गोष्टींसाठी आता वेळ नाहीये. मी पार्किंगसाठी थांबली असताना जर एखादा चेंडू आला आणि हुश, तर मी सुखी रहा. मजा आली ना तुम्हाला? अहो, पण त्यांनी जे केलं ते योग्य नाहीये. मी त्यांचं समर्थन नाही करणार, मी त्यांना बोलणारच. ठीक आहे. हे बघा, काही वर्षांनी जेव्हा मी इथे परत येईन तेव्हा आपण याच विषयावर बोलू. हे तुमच्या हाती आहे, माझं बरोबर आहे. तुम्हाला चिडवण्यासाठी कोणीतरी नेहमी असणारच आहे. त्यांच्यावर चिडल्यामुळे ते दूर जाणार नाहीत. देव त्यांना आणतोच. लक्षात ठेवा, त्या पार्किंगच्या जागेत देवानेच त्या व्यक्तीला पाठवलं होतं, कारण त्याला तुमच्या जीवनातून जे अयोग्य ते बाहेर काढायचं होतं, या अपेक्षेने की तुम्हाला ते दिसेल आणि तुम्ही ते काढाल. तुमच्यात राग असेल तर तो बाहेर डोकावणारच. <laughs> रोमकरास अध्याय 12 वचन 17, कोणाचीही वाईटाबद्दल वाईट अशी फेड करू नका. सर्व लोकांच्या दृष्टीने चांगले ते करण्याचा म्हणजे ईश्वरीय स्वभाव प्रकट करण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर ते तुमच्यावर अवलंबून असल्याने सर्व लोकांबरोबर शांतीने राहा. प्रिय बंधूंनो, सूड उगवू नका, देवाच्या रागाला वाट द्या असे लिहिले आहे. सूड घेणे माझ्याकडे आहे. आपण हे वचन लक्षात ठेवायला हवं. तुझा शत्रू भुकेला असल्यास त्याला खायला दे, तो तहानलेला असेल तर त्याला प्यायला दे. असे करून तू त्याच्या मस्तकावर निखाऱ्यांची रास करशील. तू वाईटाने जिंकला जाऊ नकोस, तर चांगले करून तू वाईटावर विजय प्राप्त कर, विजय प्राप्त कर. स्तोत्रसंहिता 37:1 वाचूया. वचन 1, तू दुष्टांवर चिडू नकोस, दुष्टांवर चिडू नकोस. एकदा मी हे वचन वाचत होते आणि एक बाई मोठ्याने म्हणाली, मनापासून म्हणाली की ती मीच सिस्टर चेडकी. <laughs> दुष्कर्म करणाऱ्यांवर जळफळू नको, अन्याय करणाऱ्यांचा हेवा करू नको. अन्याय करणारे म्हणजे देवासमोर ज्यांचे स्थान डळमळीत आहे असे लोक, कारण ते गवताप्रमाणे लवकर कापले जातात, हिरवळीसारखे ते वाळून जातात.
तू परमेश्वरावर भाव ठेव व सदाचाराने वाग. परमेश्वरावर भाव ठेव व सदाचाराने वाग. परमेश्वरावर भाव ठेव व सदाचाराने वाग, सदाचाराने वाग. ख्रिस्ती म्हणून लढण्याचा हा एक मार्ग आहे. जेव्हा एखादा दुष्ट दुष्कृत्य करतो तेव्हा जळफळू नका, पण त्याऐवजी तुम्ही प्रभूवर पूर्णपणे प्रभूवर टेकून राहा आणि प्रभूवर टेकून चालताना चांगली कामही तुम्ही करा. जर तुम्ही हे समजून घेऊन करायला शिकलात तर त्याला वैतागून सैतान दुसऱ्याच्या मागे लागेल. तो म्हणेल, याला त्रास दिला तर हा दुसऱ्याला आशीर्वादित करतो, मग काय याला त्रास द्यावा बरं? हो. <laughs> तुम्ही प्रत्यक्ष हे करू लागाल तेव्हा जास्त हसाल नक्कीच. तुम्ही प्रभूवर पूर्णपणे टेकून राहा आणि चांगलं तेच करत राहा आणि देशात तू स्थापित होशील आणि देवाच्या विश्वासूपणावर तू निश्चितपणे निश्चितपणे पोचला जाशील. परमेश्वराच्या ठाई तू आनंद कर आणि तो तुझे मनोरथ पूर्ण करील. तर आपण चर्चा करतोय दुष्ट लोक वाईट करत असताना आपण कसं वागावं याची. आपले मार्ग प्रभूच्या हाती तुम्ही सोपवून द्या, तो तुमची काळजी घेईल. प्रभूवर पूर्णपणे टेकून राहा म्हणजे तो तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करील, सर्व मनोरथ पूर्ण करील. जेव्हा कोणी तुम्हाला वाईट वाईट वागवतं तेव्हा तुम्ही प्रभूला म्हणायला हवं, प्रभू मी फार दुखावलो गेलोय, पण माझ्या रागामुळे हा प्रश्न सुटणार नाही किंवा ती व्यक्तीही बदलणार नाही. माझा भरवसा तुझ्यावर आहे आणि ख्रिस्ती या नात्याने मी समर्पित भावनेनेच जगेन. मी प्रकाश द्यायचे सोडणार नाही, मी चांगलं तेच करत राहीन, कारण त्यासाठीच तू मला ठेवलेस. मी माझे मार्ग तुझ्या हाती सोपवतोय, मी तुझ्या ठाई हर्ष करतोय, जे मी लाखो वर्षात कधी करू शकणार नाही ते मला तुझ्या हातून झालेलं पाहायचंय. वचन 6, तो तुझे नीतिमत्व प्रकाशासारखे, तुझे न्यायत्व मध्यान्नासारखे प्रकट करील. म्हणून परमेश्वराच्या अधीन होऊन स्वस्थ रहा, त्याची प्रतीक्षा शांतपणे करीत रहा. जो मनुष्य आपल्या मार्गाने उत्कर्ष पावितो, जो मनुष्य दुष्ट संकल्प सिद्धीस नेतो, त्यांच्यावर तू जळफळू नको. राग सोडून दे आणि क्रोधाविष्टपणाचा त्याग कर, जळफळू नको, जळफळू नको, राग सोडून दे. जेव्हा काही वाईट घडेल तेव्हा आपण त्याला रागानेच प्रत्युत्तर द्यायचं नाहीये, तर आपण बऱ्याने वाईटावर मात करायची आहे. राग ही एक अशी भावना आहे जिचा आपण सामना करतो, पण रागाचा सामना आपण कसा करतो यावरून ठरतं की समस्या आहे की नाही. तर प्रार्थनापूर्वक देवाला मागा की संयमाच्या फळाची जे देवाने दिलंय त्याची तुम्हाला कसरत करता यावी आणि रागापासून पटकन दूर पळा, म्हणजे देवाच्या अद्भुत शांतीचा तुम्ही निश्चितच अनुभव घेऊ शकाल आणि ते अवर्णनीय असेल. बघा, जगात राहताना विजयशाली जीवन जगायला शिका आणि लढायचं असेल तर ख्रिस्ती व्यक्तीसारखं लढा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.